Hello everyone, this is Ashwini and you are watching Dnyandhara. तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, ते तुम्हाला आवडत आहेत, यासाठी मी तुमची खूप खूप कृतज्ञता व्यक्त करते. आपण याच्या पाठीमागं बरंच काय काय बघितलं, नफा तोटा बघितला, सरळ व्याज बघितलं, चक्रवाढ व्याज बघितलं, दशांश अपूर्णांक बघितलं, अवयव पाडणे बघितले. ओके, पण एक महत्त्वाची गोष्ट एकदम क्षुल्लक अशी आपली राहिली होती, ती कुठली तर लसावी आणि मसावी. लसावी आणि मसावी ही गोष्ट आपल्याला शाब्दिक उदाहरणं सोडवण्यासाठी लागतेच लागते, ते आपल्याला लक्षात येत नाही, पण जेव्हा आपला लसावी आणि मसावी हा पाया जेव्हा पक्का होईल तेव्हा बऱ्याच डी आयचे एक्झाम्पल्स आहेत ते आपण सॉल्व करू शकतो. ओके, ठीक आहे. लसावी आणि मसावी म्हणजे काय हो? महत्तम सामायिक विभाजक. महत्तम सामायिक विभाजक म्हणजे काय तर मसावी, आणि लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे लसावी. इथपर्यंत लक्षात आलं? ठीक आहे. तर मसावी आणि लसावी ह्याच्यामधला एक छोटासा किरकोळ फरक तुम्हाला सांगते. महत्तम सामायिक विभाजक, विभाजक म्हणजे काय की दिलेल्या संख्यांमध्ये लसावी आणि मसावी काढण्यासाठी दोन किंवा दोनपेक्षा जास्त संख्या लागतात. ठीक आहे. आणि मसावीच्या व्याख्या आपण कशी करू शकतो? दिलेल्या संख्यांमध्ये सगळ्यात मोठा म्हणजे मोठ्यात मोठा जो विभाजक असणार आहे, म्हणजे अशी संख्या की ज्या संख्येनं त्या दोन संख्यांना भाग जातो, तर ती मोठ्यात मोठी संख्या असणार आहे, तो असणार आहे आपला मसावी. ठीक आहे, म्हणजे विभाजक. आणि लसावीमध्ये कसं असणार आहे? लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाज्य. ओके, याच्या व्याख्येमध्ये आपण कसं लिहू शकतो? पहिला त्या दिलेल्या दोन किंवा दोनपेक्षा जास्त ज्या जितक्या संख्या असणार आहेत त्या संख्यांची पट लिहून घेणार, म्हणजे ती संख्येच्या पटीत त्या सं दिलेल्या संख्यांच्या पटीतील सगळ्यात लहान संख्या जी असणार आहे तो असणार आहे आपला लसावी. कळलं? म्हणजे काय तर आपण समजा दहा आणि दोन या दोन संख्या घेतलेल्या आहेत, दोनचा पाढा लिहिला, दहाचा पाढा लिहिला आणि दोघांच्या मधला कॉमन लहानात लहान संख्या कुठली तर दहा ही संख्या लहान आहे. ठीक आहे, मग दोन आणि दहा यांचा लसावी काय असणार आहे? दहा ही संख्या असणार आहे. ओके, विभाज्य आणि विभाजक याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. ठीक आहे, आपण पेपरवर बघू म्हणजे आपल्याला लक्षात येईल. ठीक आहे, एका दुसरं उदाहरण बघू मग क्लिअर होऊन जाईल. चला तर मग चालू करूयात आपण examples. Let's get started.
Okay, उदाहरण बघण्याच्या अगोदर आपल्याला दोन सूत्र बघायचे आहेत. सूत्र म्हणजे काय फार मोठे फॉर्म्युले आहेत असं काही नाही आहे, फक्त बेसिक थोडंसं आहे. मसावी बरोबर सामायिक अवयवांचा गुणाकार.
म्हणजे काय हो, तर आपल्याला ज्या दोन दिलेल्या संख्या असतात त्या संख्यांचे आपल्याला अगोदर अवयव पाडून घ्यावे लागणार आहेत. ठीक आहे, आणि त्यांच्यामधले जे सामायिक अवयव असणार आहेत, सामायिक संख्या असणार आहेत, त्यांचा सगळ्या सामायिक संख्यांचा गुणाकार असणार आहे, तो आपला काय असणार आहे, मसावी असणार आहे. ओके, आणि लसावी म्हणजे काय, तर सामायिक अवयव व असामायिक अवयव यांचा गुणाकार. हे कशामध्ये येणार, लसावीमध्ये येणार. म्हणजेच काय हो, तर लसावी बरोबर मसावी गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार असंही आपण म्हणू शकतो. ठीक आहे, एक छोटंसं उदाहरण बघूयात आपण. बारा व अठरा यांचा मसावी किती? बघा हा, सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, अवयव पाडून घेणार आहोत. पहिल्यांदा बाराचे अवयव पाडू. आता बघा, ज्यांचा म्हणजे असं प्रॅक्टिस झालेलं असते, जे तोंडपाठ असते, आपण लगेच कसं करणार, दोन गुणिले दोन गुणिले तीन असं आपण लिहू शकतो. ठीक आहे, पण कधी प्रॅक्टिस झाल्यानंतर, आणि तिथपर्यंत आपल्याला हे आलंच पाहिजे. किंवा एक एक अगदीच बेसिकपासून जायचं असेल तर आपण कसं करणार, ह्या बाराला कोणत्या संख्येने भाग जातो, तर दोन. पहिल्यांदा आपण दोन किंवा तीनच बघतो ना. दोन गुणिले बेसख बारा, दोन गुणिले सहा. मग सहा या संख्येचे परत अवयव पडायला पाहिजेत. कुठंपर्यंत, जोपर्यंत ह्या सगळ्या संख्या मूळ संख्या येत नाहीत तोपर्यंत. ठीक आहे, आता दोन गुणिले सहा, सहाचे अवयव कसे पडायचे, तर दोन गुणिले तीन. ठीक आहे, हे झाले आपण बाराचे अवयव पाडले. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपण अठराचे अवयव पाडून घेऊ. अठरा बरोबर दोन गुणिले नऊ. ठीक आहे, नऊचे अवयव कसे, तीन गुणिले तीन. आपल्याला ही स्टेप गाळता आली पाहिजे. ही स्टेप म्हणजे दोन गुणिले सहा, दोन गुणिले नऊ, ही स्टेप गाळून आपल्याला डायरेक्ट हे लिहिता आलं पाहिजे. दोन गुणिले तीन गुणिले तीन म्हणजे काय हो, अठरा. ठीक आहे, कळलं इथपर्यंत तुम्हाला? म्हणजे काय, तर आपण काय केलं, बाराचे अवयव पाडून घेतले, अठराचे अवयव पाडून घेतले. त्यानंतर आपल्याला काय करायचं सांगितलंय, मसावी काढायला सांगितलेलं आहे. मग मसावीच्या सूत्रानुसार आपल्याला सामायिक अवयव काढावे लागणार आहेत. ठीक आहे, मग सामायिक अवयवांचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. ओके, मग मी इथं लिहिते मसावी बरोबर सामायिक अवयव. बघा याच्यामध्ये ह्याच्यामध्ये दोन एक मला सामायिक अवयव दिसतो. ठीक आहे, त्यानंतर या दोनला कोण दुसरा दोन सामायिक आहे काय, नाही आहे. मग हे तीन आहे, या तीनला इथं एक सामायिक दिसतो. ओके, कळलं तुम्हाला? मग दोन गुणिले तीन,
आलं लक्षात? मग ह्या दोघांचा आपल्याला काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. तीन दोन्ही सहा म्हणजे अठरा, बारा व अठराचा मसावि किती असणार आहे? सहा असणार आहे. कळलं इथपर्यंत सगळ्यांना? आता बघा हा, याच गणितात आपल्याला जर लसावी विचारला असेल तर तर काय करायचं हो? तर आपल्याला बघा इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे, सामायिक अवयवांचा गुणाकार आपण केलेला आहे. मग लसावीमध्ये काय आहे हो? सामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर सॉरी सामायिक अवयवांचा गुणाकार गुणिले असामायिक अवयवांचा पण गुणाकार असणार आहे. मग सामायिक अवयवांचा गुणाकार मी इथं डायरेक्ट सहा लिहिते, गुणिले असामायिक अवयव काय काय येतो तर इथं दोन एक आहे, ठीक आहे, गुणिले दोन गुणिले याच्यामध्ये काय आहे हो तर तीन, इथं तीन दिसला. ओके, या सर्वांचा गुणाकार असणार आहे तो आपला असणार आहे लसावी, म्हणजे साई दोन्ही बारा, बारा त्रिक छत्तीस, आपला काय आला हा लसावी आला आणि सहा हे मसावी आला. तुम्हाला लसावी आणि मसावी हे थोडंसं कॉन्सेप्ट क्लिअर झालं का नाही सांगा बरं. म्हणजे काय हो तर बारा आणि अठरा, बारा आणि अठरा या दोन संख्येच्या मध्ये सहा ही अशी संख्या आहे, अशी मोठ्यात मोठी संख्या आहे की ज्याच्यानुसार ज्यावर नाही ज्याने फक्त ह्या दोघांना भाग जातो. तुमच्या लक्षात आलं काय बघा, हा विभाजक असणार आहे, विभाजक म्हणजे ज्यानं भाग घालवतो आपण तो विभाजक. म्हणजे सहा ही मोठ्यात मोठी संख्या आहे, ह्याच्यापेक्षा मोठी संख्या नाही आहे की अशी संख्या की ज्यातून बाराला आणि अठराला दोघांना भाग जाईल. ठीक आहे, आता अठराला नऊने भाग जातो पण त्याच नऊनी बाराला भाग जातो का? नाही जात. ठीक आहे, दोननी अठराला भाग जातो, बाराला पण जातो, तीननी बारा बाराला पण भाग जातो, अठराला पण जातो. अशा अशासारखं सहा हे अशी संख्या आहे की मोठ्यात मोठी की या दोन संख्येना सुद्धा भाग जातो. आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे असणार आहे हा विभाजक. ठीक आहे, आणि छत्तीस छत्तीस ही अशी संख्या आहे जी बाराच्या पाड्यात सुद्धा आहे आणि अठराच्या पाड्यात सुद्धा आहे आणि ती लहानात लहान संख्या आहे. या दोन बारा आणि अठराच्या पाड्यातील सगळ्यात लहानात लहान संख्या कुठली आहे तर छत्तीस आहे. म्हणजे तुम्ही आता कन्फ्यूज व्हायचं नाही, मसावी आलाय सहा, लसावी आलाय छत्तीस, महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा, लघुत्तम म्हणजे लहानात लहान. आता तुमच्या लक्षात आलं काय म मसावी आणि लसावी ही गोष्ट कशी आहे? एकदम एकदम म्हणजे एकदम सोपा आहे, एकदम क्लिअर आहे काय, पण आपण कन्फ्यूज व्हायचं नाही, कारण मसावीमध्ये विभाज्य आहे, विभाज्य, ठीक आहे, आणि विभाजक, विभाजक हा लहान असतो, विभाज्य हा मोठा असतो.
ठीक आहे, लहानात लहान विभाज्य आहे हा. आता क्रॉस व्हेरीफाय करून घेण्यासाठी आपण असंही लिहू शकतो. बघा, बाराचा पाढा लिहिला समजा बारा, हां ठीक आहे, बारा एक बारा, बारा चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ, बारा पंचे साठ असं लिहिला बाराचा पाढा. आणि अठराचा पण पाढा लिहिला, अठरा एक अठरा, अठरा छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न. मग आता बघा हे हे जे आहे म्हणजे हा हा जे पाढे अनंतापर्यंत आपण लिहू शकतो. मोठ्यात मोठा विभाज्य आपण काढू शकत नाही, कारण पट्टीत किंवा पाढ्यामध्ये अनंतापर्यंत संख्या असू शकतात, याला मोजमाप नाही. अठराचा पाढा पण आपण अनंतापर्यंत लिहू शकतो. ठीक आहे, त्यामुळे लसावी हा लघुत्तम सामायिक विभाज्य आहे. तुम्ही मोठ्यात मोठा सामायिक विभाज्य काढू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे लघुत्तम सामायिक विभाज्य विभाज्य लक्षात ठेवा. मग अठराच्या पाड्यामध्ये बारा, चोवीस, छत्तीस हा एक आहे लहानात लहान बाराच्या पाड्यामध्ये, आणि अठराच्या पाड्यामध्ये पण छत्तीस लहानात लहान आहे. आलं का लक्षात? म्हणजे या पद्धतीने पण तुम्ही लसावी काढू शकताय. कळलं का नाही? एकदम सोपं आहे हो, लक्ष देऊन प्रॅक्टिस करा फक्त. ठीक आहे, आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघू. बघा, अठरा आणि अठरा व चोवीसचा मसावि व लसावि काढा. ठीक आहे, बघा त्यासाठी आपण काय करणार आहोत, पहिला अठराचे अवयव पाडून घेणार आहोत. दोन गुणिले नऊ असं लिहित बसायचं नाही, आपल्याला डायरेक्ट करता आलं पाहिजे. दोन गुणिले तीन गुणिले तीन. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण चोवीस एक संख्या घेणार आहोत. चोवीसचे अवयव कसे पाडायचे हो, तर दोन गुणिले बारा, बाराचे अवयव कसं दोन गुणिले दोन गुणिले तीन, तीन दोन्ही सहा, सहा दोन बारा, बारा दोन्ही चोवीस. आलं काय? असं हे अवयव पाडायचे डायरेक्टमध्ये, उगाच लांबट लावत बसायचं नाही. मग कसा आपला वेळ जातोय ना, आणि आता कसं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत, मग तुम्ही अवयव पाडत बसूपर्यंत समोरचा तुमचा कॉम्पिटेटर आहे तो मार्क्स घेऊन पळून सुद्धा जाईल, सिलेक्शन घेऊन. ठीक आहे, बघा बारा आणि अठराचे आपण आता अवयव पाडले. आता मसावी काढायचं आहे. हा, लक्ष लक्ष द्या मित्रांनो. मसावी काढण्यासाठी आपण काय करणार आहोत, तर सामायिक अवयव बघणार आहोत. सामायिक, तर दोन एक आहे तर सामायिक मला दिसतोय दोन, ठीक आहे चला. गुणिले तीन एक आहे, ओके आहे सामायिक, चला ठीक आहे. आता बघा या तीनला कोण दुसरा कॉमन नाही सामायिक, हे दोनला पण नाही आहे, मग ठीक आहे, एवढ्यांचाच गुणाकार आपल्याला करावा लागेल. तीन दोन्ही सहा, सहा काय झाली ही मसावी आली अठरा आणि चोवीसची. ठीक आहे, आता काय काढायचं हो? लसावी. लसावीमध्ये काय असणार आहे? सामायिक मसावी गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. मग बघा सहा मी आहे असं घेते गुणिले असामायिक अवयव कुठले कुठले त्याच्यामध्ये, तर हा तीन एक आहे, ओके. त्याच्यानंतर हा एक दोन आणि हे दोन, दोन गुणिले दोन. ठीक आहे, साय दो सायंत्रिक अठरा दोन्ही छत्तीस दोन्ही बहात्तर, बहात्तर काय झाला हा लस लसावी आला. आलं काय सर्वांना कळलं? बघा बरं बरोबर आहे का? अठरा आणि चोवीसचे आपण अवयव पाडले, त्यानंतर मसावी काढला, महत्तम साधारण विभाजक विभाजक काढला तो आला सहा. त्यानंतर लसावी काढला, लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार केला आणि असामायिक अवयवांचा पण गुणाकार आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, मग हा आला आपला बहात्तर लसावी. ओके, त्यानंतर अजून एक उदाहरण बघू. एकशे वीस व एकशे अडुसष्ट. ठीक आहे, ह्या दोन संख्येचा आपल्याला मसावी काढूयात. ओके, आता बघा अवयव पाडायचं. असं संख्यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला कळलं का पाहिजे की ह्या संख्येला कुठल्या कुठल्या संख्येने भाग जातो किंवा या संख्येचे अवयव आपण कशा पद्धतीने काढू शकतो. आता बघा एकशे वीस ही संख्या आहे, दिसायला ही मोठी संख्या, पण शून्य घालवल्यानंतर बारा ही लहान संख्या आहे की की नाही, म्हणजे आपण दहा गुणिले बारा लिहिलं तर एकशे दहा होत आहे. ठीक आहे, मग बघा दोन गुणिले पाच त्या दहाची फोड एकशे बारा गुणिले दहा, हां याची मी फोड केली समजा एक तोंडी बारा गुणिले दहा, मग त्या दहाची फोड पाच गुणिले दहा आले, मूळ अवयव आले सगळे गुणिले. आता या बाराची फोड किती, चारित्रिकम बारा, मग चारची फोड काय दोन गुणिले दोन गुणिले तीन, एकशे वीसची फोड आली आली काय. ठीक आहे, आता बघा एकशे अडुसष्टची फोड. आता एकशे अडुसष्टला आठने भाग जातोय काय हो, आठ दोन्ही आठ दोन्ही सोळा आणि आठ एके आठ, एकवीस आठे एकवीस आठे एकशे अडुसष्ट. पाडे जरी पाठ नसले तरी आपल्याला हे असं टेक्निकने लक्षात आलं पाहिजे. एकवीस आठे एकवीसची फोड कशी, सात त्रिक एकवीस. त्यानंतर त्या आठची फोड कशी करू शकतोय आपण, आठ हा दोनचा क्यूब आहे, तीन वेळा दोन लिहायचं. सात त्रिक एकवीस दोन्ही बेचाळीस, बेचाळीस दोन्ही किती चौऱ्याऐंशी दोन्ही एकशे अडुसष्ट.
आहे का बरोबर? ठीक आहे. आता बघा मसावी काढण्यासाठी आपण काय करणार, मसावी बरोबर मला हा दोन इथं एक दिसतो, त्यानंतर हा एक दोन दिसतो, मग मी दोन इथं लिहिते, गुणिले हा एक दोन, हा एक दोन, दोन. ठीक आहे. त्यानंतर हा एक दोन, हा एक दोन, ठीक आहे दोन. त्यानंतर हा एक तीन, हा एक तीन, आलं लक्षात? तीन दोन्ही सहा, सात दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस. काय आला आपला मसावी. आलं का लक्षात? चोवीस आपला काय आला, मसावी आला. कळलं का नाही कशा पद्धतीने केलं हे, अवयव कसे पाडले लक्षात आलं, कॉमन कसं घेतलं? ठीक आहे. आता काय काढूया आपण, ल सा वी. लसावीमध्ये काय हो, हे चोवीस आहे असे. त्यानंतर परत असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे किती हो, पाच गुणिले सात. चोवीस पंचे किती हो, चोवीस पंचे एकशे वीस गुणिले सात आठशे चोवीस पंचे एकशे वीस, एकशे वीस गुणिले सात किती झाले, आठशे चाळीस. आलं काय? एकशे वीस व एकशे अडुसष्ट या संख्यांचा मसावी चोवीस असणार आहे आणि लसावी आठशे चाळीस असणार आहे. अशा पद्धतीने आपण दोन संख्यांचा लसावी किंवा मसावी अवयव पाडून कसं सोडवायचं हे आपण बघितलं. ठीक आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तीन संख्या किंवा तीनपेक्षा जास्त संख्यांची लसावी मसावी शॉर्टमध्ये कसं काढता येईल किंवा त्याचे अवयव कसे पाडायचे किंवा शाब्दिक उदाहरणांमध्ये लसावी मसावी कशा पद्धतीने गणित येतात हे आपण बघणार आहोत. तोपर्यंत thanks for watching.
Okay, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? म्हणजे मी माझ्या परीनं ते बेस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून त्यामध्ये काहीतरी चुका किंवा काही करेक्शन्स वगैरे करायचे असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे. आणि अजूनही आपण मसावी आणि लसावीचा सेकंड पार्ट घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये शाब्दिक उदाहरण घेणार आहोत. Okay, thanks for watching. Thank you so much. Like, share and subscribe my channel.